आज सकाळी अनपेक्षितपणे तुमची माझी भेट झाली. कल्पनाच नव्हती मला की तुम्ही बंद दारामागे उभे आहात. अरे दार वाजवायचं ना, नाते विसरलात होय. आज कसल्याशा आवाजाने जाग आली. कानोसा घेतला. कुणीतरी दारावर टिचकी मारत होते. मी पुरती जागी व्हायचीच होते. दाराच्या बाहेर डोर लेन्समधून डोकावले आणि विश्वासच बसेना, तुम्ही दोघे उभे होतात. क्षणाचाही विलंब न करता मी अत्यानंदाने दार उघडले. या या, कुठे होतात रे इतके दिवस? अरे किती वाट पाहत होती मी तुमची. मी तुमच्या गळ्यात पडले. त्याच पूर्वीच्या प्रेमापोटी तुम्ही माझे सगळे अपराध विसरून कवेत घेतलेत मला. अरे च्या, तुमच्या मागे टिल्लू पिल्लू पण घरात प्रवेशले. हट्ट्याळ कुठले. आपल्या नात्यात रंग भरणारे हे बाल कलाकार पाहून तर मी वेडीपिशी झाले. तुमचे माझे जुनेच नाते, तुमची माझी जुनीच ओळख. आता घरभर तुमची दंगामस्ती चालणार. मज्जा येणार रे, मज्जा येणार. घरातल्या काण्याकोपऱ्यात तुम्ही पाय पसरून बसणार. कसली मेली कार्टी आहेत ही. एक एक नक्षत्र आहेत नक्षत्र. माय बापाने कसली मेली शिस्त लावली नाही. एका जागी बसतील तर शपथ. असे आता मी मुळीच म्हणणार नाही हं बाळांनो. हे घर तुमचे होते, तुमचे आहे आणि तुमचे राहणार. कुठे कुठे जायचे नाही हं. हसा हसा पाहू छान, ये होईना बात. मस्त मज्जा करायची, धमाल मस्ती करायची. ए आईबाबांनो, तुम्ही रागवायचं नाही हां पोरांना. डोळे मोठे करून पाहू नका. अरे लहान आहेत रे ते अजून. आता आलायत ना, मग मजेत राहा. लहान वयातच त्यांना त्यांच्या अंतरंगाची जाणीव होईल. इंद्रधनूचे 7 रंग निसर्गाने त्यांच्यात भरलेत. मुक्तपणे उधळू देत, खेळू दे, बागडू दे, उंच उंच भरारी घेऊ दे.
तुम्ही पुन्हा तेच जुने नाते आठवून माझ्या घरी आलात. मी फार फार आनंदले बरे. अनेक सुखदुःख तुमच्याशी बोलले. पुन्हा तुमच्या सहवासात मला ते क्षण आठवायचे. तुमच्यामुळे मिळालेले मान सन्मान कसे विसरता येतील मला? ज्याचे नाते शब्दांशी जुळले त्याच परिवारातली तुम्ही पण. अक्षरांचं लेणं आपण जपलं, अक्षरांचं अर्घ्य आपण दिलं. सारं जग विरोधात जाऊ दे, पण तुम्ही माझी ना रे. नात्यांमध्ये वेडीवाकडी वळणं येतातच, येऊ दे. ती स्वच्छ मनाने सरळ करणं आपल्याच हातात असतं ना. तुम्हीच शिकवलेत ना? आता नका साथ सोडू, विसरा ना. मी तुम्हाला अंतर देणार नाही. कराल ना एवढं? छान आराम करा. बोलूच आपण रोज. चला चला रे पिल्लांनो, काय खाणार सांगा. चला चला चला.